आपण आत्ता उरण शहरात आहोत. उरण शहराच्या चारफाटा भागात आहोत. चारफाटाजवळ जी बिल्डिंग आहे त्या ठिकाणून जी बा तेरा मजली बिल्डिंग आहे त्या ठिकाणून उरण शहर पूर्ण दिसत असतं. पण आत्ताचं आज सकाळचं हे दृश्य पाहिलं तर सकाळचे सात वाजलेत आणि सात वाजताचं हे दृश्य आहे. आपण बघू शकतो की इतर वेळेस J N P T, Mora, N A D, Mumbai असा सगळा भाग जेव्हा दिसतो तेव्हा हे उरण शहर अगदी भरून गेलेलं असतं. पण आज मात्र हे शहर धुक्याच्या चादरीत पूर्ण न्याहाळलेलं दिसतंय. आपण बघू शकतो की अवघ्या पण शंभर मीटर अंतरावरचं फक्त आपल्याला आता इथून दिसतंय, त्या पुढचं काहीच दिसत नाही. हा चारफाटाचा परिसर आहे, म्हणजे आनंदनगरच्या परिसरात आपण बघतोय हा. पण त्याच्या पुढचा जो परिसर आहे म्हणजे आनंदनगरच्या पुढे पालवी हॉस्पिटल असेल, त्याच्या पुढे राजपाल नाका असेल आणि पुढच्या भागात जो उरण शहराचा भाग आहे, जे या आत्ता या ठिकाणी या बिल्डिंगच्या समोर म्हणजे हा आनंदनगरच्या पाठीमागे समोर जी चौदा मजली हॉरायझन बिल्डिंग आहे तीसुद्धा आत्ता धुक्यामध्ये पूर्ण न्हावून गेलेली आहे. आपल्याला प दिसतच नाही आहे. त्याचा अंशसुद्धा आत्ता या हॉरायझन बिल्डिंग म्हणजे पूर्ण हे अर्ध शहर, अर्ध म्हटल्यापेक्षा म्हणण्यापेक्षा अख्खंच शहर गायब झालेलं दिसून येतं आहे.